नमस्कार, My Favourite Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत बीटाचा पराठा. बीटाचा पराठा बनवण्यासाठी 2 बीट अशा प्रकारे कट करून घेतलेले आहे. 5-6 हिरव्या मिरच्या आणि 5-6 लसूण पाकळ्या आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. थोडं बारीक झाल्यावर त्यामध्ये आपण अर्धा चमचा जिरे ॲड करायचे आहे, पाव चमचा धने पावडर, पाव चमचा हळद आणि पाव चमचा कोणताही मसाला घेऊ शकता आपल्या मसाल्याच्या डब्यातला. आणि थोडं आपण पाणी घालून मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपण मिक्सरला बारीक पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आता आपल्याला 2 वाट्या गव्हाचे पीठ घ्यायचे आहे. त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि आपण तयार केलेली पेस्ट आपण त्यामध्ये ॲड करूया. भरपूर सारी कोथिंबीर टाकायची आहे आणि आता सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्याचा आपल्याला घट्टसर गोळा तयार करायचा आहे. त्यासाठी आपण पाणी घालून गोळा तयार करून घेऊ. पाणी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेलं आहे. अशा प्रकारे आपण घट्टसर गोळा तयार करून घेऊया. आपला गोळा तयार झाला की त्यावर आपण अगदी थोडं तेल टाकायचं आहे आणि सर्व बाजूंनी तेल व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण 10 मिनिट हा तयार केलेला गोळा झाकून ठेवणार आहोत. 10 मिनिटांनंतर आपण याचे पराठे तयार करून घेऊ. 10 मिनिट झालेले आहे. आता आपल्याला पराठा तयार करायचा आहे. त्यासाठी आपण अशा प्रकारे छोटे छोटे गोळे तयार करून आपण पोळी लाटतो त्याप्रमाणे पीठ लावून पराठे तयार करणार आहोत.
अशा प्रकारे आपण संपूर्ण पराठे लाटून घेणार आहोत. एकीकडे आपण तवा गरम करायला ठेवलेला आहे. आपला पराठा तयार झालेला आहे. आपण तव्याला तेल लावून घ्यायचं आहे किंवा तूप लावून घ्यायचं आहे. मी तूप वापरत आहे, तेलसुद्धा आपण लावू शकता. तुपामुळं पराठे नरम होतात. तर अशा प्रकारे आपण दोन्ही बाजूला तूप लावून किंवा तेल लावून पराठे छान परतवून घ्यायचे आहे, भाजून घ्यायचे आहे. हे पराठे चवीला खूप छान लागतात आणि पौष्टिक पण असतात. मुले, छोटी मुले बीट वगैरे खात नाही, तर अशा प्रकारे आपण पराठे तयार करून मुलांना डब्यामध्ये देऊ शकतो. तर आपल्याला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हे पराठे तयार झाल्यावर आपण दह्यासोबत सर्व करणार आहोत. दही आणि पराठे खूप छान लागतात, अप्रतिम चव लागते. आपण नक्की करून बघा. पुन्हा भेटू अशाच व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.